म्हणून या ठिकाणी आपल्या विभागाचे आमदार या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे खासदार आणि सद्यस्थितीत ते केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत. आम्ही मगाशी डॉक्टर सुनील कायंदे सोबत चर्चा करत असताना त्यांनीही चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. नक्कीच जर तसा घातपाताचा विषय असेल तर या ठिकाणी आपल्या या विभागाच्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी त्याचा योग्य प्रकारे तपास करून जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे आणि आपल्या या वीरपुत्राला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. अत्यंत या कुटुंबाचं दुःख शब्दामध्ये या ठिकाणी म्हणजे मांडता येत नाही की एकुलता एक मुलगा आणि एकुलती एक मुलगी, मुली मुलगी ही विवाहित आहे पण मुलांचा अजून विवाह त्या ठिकाणी बाकी होता आणि या एकुलता एक अमोलच्या जाण्यानं खूप मोठं दुःख या परिवारावर झालेलं आहे. या दुःखातून परमेश्वर परमात्मा या परिवाराला सावरण्याची शक्ती देऊ व अमोलच्या आत्म्यास परमेश्वर चरणी स्थिर शांती लाभो असं आमच्या संपूर्ण खर्डे परिवाराच्या वतीने व आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो.
त्यांच्या जाण्यानं खरोखरच आपल्या आळंदवासियांवर तसेच सर्व नातेगोते सर्वांवर एक दुःखाचा डोंगर कोसळला, तो पेलण्याची ईश्वर शक्ती देवो अशी मी आपणा सर्वांच्या वतीनं पुनश्च ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
परिसरातून आलेले सर्व नातलग, कैलासवासी वीर जवान अमोल खर्डे यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वच जण या ठिकाणी दुःखद अंतःकरणाने शेवटचा निरोप देण्यासाठी आज खरं म्हणजे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या दिवशी एका बहिणीचा भाऊ देश सेवा करत असताना जावं हे खूप मोठं दुःख आळंद आणि परिसरावर या ठिकाणी झालंय. खरं म्हणजे आळंद सैनिकांचं गाव, या गावामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे जवान कार्यरत आहेत. खूप कष्ट करून सैन्यामध्ये भरती होतात. अमोल गेल्यामुळे निश्चितपणे या गावावर जे दुःख कोसळले त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वर शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना मी आपल्या सर्वांच्या वतीने तसेच या राज्याचे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांच्या परिवाराच्या वतीने सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
कैलासवासी वीर जवान अमोलजी खर्डे यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित सर्व आप्तेष्ट नातेवाईक, परिसरातून जवानांवर प्रेम करणारे आलेले सर्व तरुण नागरिक, या गावातील ग्रामस्थ, माता भगिनी, काल जेव्हा अमोलजींच्या निधनाची बातमी कळाली, मन खूप व्यथित झालं. इतक्या कमी वयात एकुलता एक मुलगा, घराचा आधार असलेला, गावाचं नाव रोशन करणारा मुलाचं निधन कर्तव्यावर असताना झालं. त्याचं दुःख, ती ओळ मनाला खूप लागली. त्यातून गावातील मंडळींचे, विभागाचे खासदार व केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या माध्यमातनं आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या माध्यमातनं वरती केंद्रामध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी संजयजी सेठ हे जे गृह राज्यमंत्री आहेत केंद्राचे, त्यांच्यासोबत बोलणं केलं. कारण सीआरपीएफ ही सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे, हे पॅरामेडिकल फोर्स असल्यामुळं हे गृह खात्याच्या अंतर्गत येत असल्यामुळं गृह खात्याच्या मंत्र्यांसोबत त्यांची चर्चा झाली. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी सुद्धा वरती तसे निरोप दिले. त्यांच्या माध्यमातून आम्हाला माहिती वापस आली आणि शेवटी जे काय असेल ते असेल, परंतु आपला हा देशाचं संरक्षण करणारा, देशाची सेवा करणारा हा तरुण तुमच्या आमच्यामधून निघून गेला. आणि आजच्या या रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांचे अंत्यविधी, अंतिम संस्कार तिथे होत आहेत. निश्चितपणानं त्यांच्या कुटुंबासाठी, या गावासाठी, या परिसरासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी खूप वाईट घटना आहे.